काहीच खायला नाही, पण कशाला बिंगती? नमस्कार हो बुलेट, कशा आहे? लय दिवसातून आज लाईव्ह घेतली मी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद दादा. जेवण झालं का? हो, जेवण झालंय बुलेट. बुलेट लय दिवस लाईव्ह नाही घेतली बरं का. तब्येत माझी बरोबर नव्हती, गौरीची पण बरोबर नव्हती. त्यामुळं आज बघा मी 20-25 दिवसातून आज पहिल्यांदा लाईव्ह घेतली असं. मी छान आहे हो, तुम्ही? हो, मी पण बरी आहे. <clears throat> बरी आहे, बरी आहे. मी पण छान आहे. ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालंय. काय चाललंय ताई? काय नाही समाधान दादा. तुम्ही होता का मगाशी माझ्या लाईव्हला? नाही ताई, नाही. तुम्हाला मी सांगते, आज मी पहिल्यांदा 20 दिवसातून आज पहिल्यांदा मी लाईव्हला आले असं. <clears throat> कोणाच्या लाईव्हवर पण नाही आणि मी पण नाही घेतली. आज पहिल्यांदाच मी लाईव्ह घेतली आपली. दादा घेत होते तुमचे. माझी तब्येत नव्हती बराबर आणि गौरीची पण नव्हती बराबर. त्यामुळं नाही का मोबाईलच 20 एक दिवस हातात होता, पण असं कोणाच्या लाईव्हवर जायला आणि लाईव्ह घ्यायला म्हणजे असं मनस्थितीच नव्हती, त्यामुळं नाही गेले. आज आमच्या आलेली आहे. <clears throat> संगीताताई नमस्कार. रामकृष्ण हरी. कशा आहात हो ताई? लय दिवस गाठ भेट नाही, त्यामुळेच लाईव्ह घेतला मी.
संगीताताई म्हणतायत, राणीताई नमस्कार. ओ my. राणीताई म्हणतायत, ओ संगीताताई, शेतकरी पुत्र. आता काय झाले, 20 एक दिवसापासून मी लाईव्ह घेत नाही, त्यामुळं आता नवीन आयडी आल्यात भरपूर, त्यामुळं ओळख पण नाही आहे माझी बरं का. तर दादा साहेब जय शिवराय, लाईक डन, धन्यवाद. वहिनी साहेब जय शिवराय, जय शिवराय दादा. माऊली दादा नमस्कार. ओ संगीताताई कॉल करणार होता, राणीताई म्हणत आहेत. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा बरं का. आज भरपूर दिवसातून लाईव्ह घेतलाय मी. संगीताताई साहेब जय शिवराय. हाय. हा करते करते, ताई म्हणत आहेत, हा करते करते. हाय या. पप्पू दादाला सांग आला. हो हो चालते. आ नाही नाही, मी तळ्यावर चालले. हो हो सांगते ना. मी आता बऱ्याच दिवसापासून लाईव्हला नाही दादा, त्याच्यामुळं नाही का <laughs> आता असं हेच नाही, म्हणजे आयडी नवीन नवीन यायला लागल्यात, त्यामुळं ओळखच नाही त्यांची आहे. तर चालते, सांगते म्हणून. यावडी यावडी. पप्पू दादा कुठं आहेत? ते पण आहेत, पुढं गेलेत. यावडी यावडी. पप्पू दादा आत्ताच माझ्या लाईव्हवर आले होते. हो हो. थोडंसं चारा पाण्याचं नियोजन बघावं लागतंय ना. मी चालले रस्त्याने, ते पुढे गेलेत गाडीवर. ताई ऊन लागत नाही का तिकडे? नाही नाही, ऊन नाही लागत दादा. तुमच्याकडे नाही लागत का ऊन? बुलेट गेल्या का? बुलेट थांबा, थोड्या वेळच लाईव्ह घेणार आहे मी पण. एवढं ऊन नाही आणि मी स्कार्फ बांधलेलं आहे, वरून कॅप पण घातलेली आहे, त्याच्यामुळे नाही ऊन लागत मला. आता बिझनेसच तो आहे आपला, आपलं मेंढपाळ व्यवसाय म्हटल्यावर ऊन म्हणून चालन का शेतकऱ्यांना आणि मेंढपाळांना? त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, त्यामुळे ऊन म्हणून कसं चालणार? ऊन वारा सर्व सहन करावं लागतंय, थंडी. नमस्कार ताई. रामकृष्ण हरी वहिनी साहेब, रामकृष्ण हरी दादा, कसे आहात?
आज थोडं बरं वाटतंय, त्यामुळं आज म्हटलं चला लाईव्ह घेऊ. लय दिवस झालेत, 20 एक दिवस झालेत कोणाच्याच लाईव्हवरती नाही, मी पण नाही लाईव्ह घेतली. गौरीची पण तब्येत बरोबर नव्हती. जेवण झालं का? हो ताई, जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? कुठून बोलतायत ताई तुम्ही? दादांना माहीत असेल. आता मला काय झाले, मी बऱ्याच दिवस झाले लाईव्हलाच नव्हते, तब्येत बराबर नव्हती आमच्या दोघींची पण. ताई नमस्कार, जेवण झालं का? हो डोंगरे ताई, जेवण झाले. हो झालं. पालघर, हो बरोबर. धन्यवाद धन्यवाद ताई. एक दिवस दादांच्या तोंडून ऐकलं होतं पालघर. धन्यवाद बरं का ताई. तुम्ही जेवलात का डोंगरे ताई? तुम्ही केलं का जेवण? मी जेवण केलंय. आज वांग्याची पातळ भाजी आणि बटाट्याची सुकी चटणी केली होती आणि चपात्या होत्या. जेवण केलंय. बकरं घेऊन चालले पाण्यावरती. मनापासून स्वागत बरं का पालघर ताई. बटाट्याची सुकी चटणी रेसिपी टाका. बर बर, चालतंय चालतंय. कशी केली ती ताई सांगू का? वांग्याची पातळ भाजी केली ती मसाला भरून, काळा मसाला काढून, कांदा खुरसणं, हा शेंगदाण्याचं कालवण खाऊन ताई कंटाळा आलाय. मग बटाट्याची नाही का असे वेफर्स कसे असतात तसे काप केले आणि जिरीन तेन टाकून तव्यावरती अशी कडक कडक मस्त झाली ती चटणी ती. टाकीन ना ताई वाड्यावरती. वाड्यावरती लय वेगळं आहे, तुम्हाला दादांनी दाखवलं असेल, कारण तुमची आणि माझी आज पहिलीच गाठभेट लाईव्हवरती. तर वाड्यावरती चुलीवरती करावं लागते, तव्यावरती मग मस्त कडक चटणी होती. तर नक्कीच टाकते बरं का, पुन्हा बनवल्यावर ना टाकते तुमच्यासाठी. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई. बघा अशा मेंढ्या, दादांशी बोलणं व्हायचं. हो बरोबर आहे ना. काय झालं तर मी जरा आजारीच होते आणि आपली गौरी म्हणजे तुमची भाची पण जरा आजारीच होती. आता तिला आज शाळेत गेली, बरं वाटतंय, 9-10 दिवस घरीच होती. माझी मग तब्येत तिच्यामुळं मला बी जरा बरंच वाटत नव्हतं, आधीच आजारी होते, ती आजारी पडली, मग आणखीन माझी तब्येत खराब झाली. हाय हाय दादा, वहिनी नमस्कार, लाईक, धन्यवाद समाधान भाऊ. कशी आहे तब्येत, कशी आहे तुम्ही सांगा, लय दिवसाची भेट नाही. पाटील ताई नमस्कार, सब केलं तुम्हाला.
पाटील ताई, आता सर्व बरे आहेत ना? हो ताई, आज गौरी शाळेत गेली, मी पण आज मजेत आहे. आज बाळ थोडंसं तापलेलं आहे, बाळाला नेलंय डॉक्टरकडे यांनी, आताच गेलेत घेऊन. थोडंसं नाही का एक घरात नाही का ताई, पाटील ताई, असं नाही का काहीतरी बिमारी आली ना तर लय मग फास्ट सर्व घरावरच येते बरं का. अगोदर मी आजारी पडले होते, त्याच्यानंतर ताई पडली, पुन्हा मी पडले, आता बाळ पण आहे आजारी थोडंसं, नेलंय त्याला पण डॉक्टरकडं. पण काय नाही, आता चालूच असतंय. मी म्हणजे तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहे दादा आता, त्यामुळेच मी एवढे दिवस लाईव्हला नव्हते भाऊ. पाटील ताई, तुम्ही नाशिकवरून आहात का? नाही, पालघरवरून आहे दादा. सर्वांनी काळजी घ्या. हो ताई, चालते. पालघर, पालघर समाधान भाऊ. कांदे लावून झाले का दादा? एकाला झालं की सर्वांना होतच व्हायरल असो, व्हायरल असतो, बरोबर आहे ना हो. सगळं घर जाम झालं हो ताई. आणि त्या टेन्शननी पार नाही का, माझं असं आहे ताई, माझं जर किती दुखलं तर मला काय वाटत नाही, मी करते सहन. पण घरातलं कोणाचं बी, पोरांचं कोणाचं दुखायला लागलं का ते टेन्शन, त्यांचं दुखतं पण टेन्शन मला येतं बरं का ताई, खरं सांगायचं म्हणजे. त्यामुळं मी पूर्ण जाम झाले होते. आज गौरी शाळेत गेली तर मला थोडंसं बरं वाटलं, आज गेली शाळेत ती. नाही दादा, नाशिकवरून नाही, मी तुम्हाला रिप्लाय दिले. हो झाले कांदे लागवड बरं का, तुमची झाली का लागवड? नाही ना, आपले एक वावर राहिले, दोन झाले. गौरी आजारी पडली मधीच, मग एक बाकी आहे. आता उद्या परवा लावायचं आहे ते वावर. म्हटलं आता ती, ते म्हणले ती क्लिअर झाल्याशिवाय, बऱ्याच 5-6 दिवस दवाखान्यात होती ना. जय बाळूमामा. शंकर दादा, लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का? हो, जेवण केलंय. बरोबर बोलल्या वहिनी. <laughs> काय हो ताई? शंकर दादा, जय बाळूमामा. आई असल्यावर असं असं बरोबर आहे हो. काय सांगता, लई टेन्शन झालं होतं डोक्याला पाटील ताई. पर साधा मोबाईल दिवसभर हातात राहायचा माझा ताई. 20 दिवस झाले असतील मी कोणाच्याच लाईव्हवर नाहीये आणि माझा मोबाईल बी उघडीत नव्हते. फक्त कोणाचा फोन आला का तेवढा घ्यायचा, कोणाला काही करायचा असला फोन तर विचारायचं तब्येत ते. पर साधी समोर लाईव्ह चालू असली ना तरी मला असं वाटत नव्हतं का तिथं लाईक करावा म्हणून. अशी मनस्थितीच नव्हती राहिली, फार टेन्शन झालं जाम डोक्याला. हो का पाटील ताई, मी नाही बघितलं रिप्लाय अजून. मला वाटलं तुमचा तो व्हिडिओ बघितलंय म्हणून विचारलं तुम्हाला. असो, काय नाही होत दादा विचारलं तर.
आज तिने मला सकाळी फोन केलता, म्हटली मम्मी मी आज शाळेत जाऊ का? म्हणलं तुला बरं वाटत असलं तर जा. म्हणली मी जाते. म्हटलं मग जा. कसं वर्गात गेल्यावर मुलींबरोबर थोडंसं बोलून खेळून जेवण करते, थोडंसं रमून जातं. घरी असलं का मग काही नुसतं हे. ओके पाटील ताई, धन्यवाद. समाधान भाऊ जेवले का? ओके वहिनी, बाय बाय. बाय बाय दादा, बाय बाय, काळजी घ्या. मी पण लय दिवस नाही घेतली म्हणून म्हटलं चला, चालली होती निवांत रस्त्यानी. <clears throat> मनीषा ताई आल्या. समाधान भाऊ नमस्कार. मनीषा ताई रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मला पण नाही जमत, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी सर्वांच्या लाईव्हला येते. मी स्वतः लाईव्ह कधी घेत नाही, तुम्ही माझ्या व्हिडिओला बघत जा. हो हो ताई, चॅनल मोनो झालाय का तुमचा? पेमेंट चालू आहे का? म्हणजे थोडंसं सांगा आम्हाला पण माहिती द्या. बघा आम्ही आहे असं सर्वसाधारण मेंढपाळ लोक, आम्हाला तर काही एवढं माहीत नाही. बघा ह्या मनीषा ताई आहेत ना धनगर एक ब्रँड, तर ह्या ताई आहेत मोठ्या मुंबईहून आहेत, मोठ्या ननंदबाई आहेत ह्या माझ्या आणि तुमच्या पण ताई. तर यांनीच चॅनल चालू करायला सांगितलं. म्हटले चला बाकरं वळता वळता मागं काहीतरी आपलं नाही का, तर हे काम करून आपल्याला करावं लागते. तर थोडंसं मार्गदर्शन पण करू शकता पाटील ताई तुम्ही. मनीषा ताई नमस्कार. समाधान भाऊ म्हणताय जरा काम होते, येतो परत, बाय. हो दादा. मनीषा ताई म्हणत आहेत बाय बाय समाधान भाऊ. मनीषा ताई म्हणतायत पाटील ताई नमस्कार. <laughs> बुलेटनी काय तोंडाला हात लावलाय, काय झालं बुलेट? मनीषा ताई जेवल्या का? तब्येत कशी आहे? आज गौरीताई गेली शाळेत, बाळाला नेले फाट्यावर डॉक्टरकडं, मी आहे बाकराकडं. राणीताई नमस्कार, जय मल्हार. सर्वांनी लायला हो झाला. हो का, बरं झालं बरं झालं. मग त्यामुळेच तुम्ही लाईव्ह नाही घेत ना ताई. तर आपला नाही झाला आता मधी मधी 10-15 दिवस नाही नाही का, या तुम्हाला सांगितलं या टेन्शनमुळं लय लक्ष नाही दिलं आम्ही लाईव्हकडं आणि याच्याकडं. जाऊ द्या, होईल दमादमाने. मग आता काय करायचं नाही का, सर्वच बघायचं असते आपल्याला. तर बघते ना ताई, तुमची व्हिडिओ बघत जाते. हा राणीताई, आवाज एकदम भारी आहे तुमचा. मी जरा कामात होते म्हणून लगेच गेले. लाईव्हला गेलत्या का ताई? तब्येत बरी आहे, गोळ्या खाऊन झोपणार आहे आता. पाटील ताई म्हणत आहेत मनीषा ताई नमस्कार. आणि दादा म्हणत आहेत पाटील ताई साहेब जय न पाटील ताई साहेब जय शिवराय. भालेराव दादा म्हणत आहेत बुलेट गेली का? मनीषा ताई नमस्कार. पाटील ताई म्हणतात तब्येत बरी आहे, गोळ्या खाऊन झोपणार आहे आता. समाधान दादा साहेब जय शिवराय. राणीताई म्हणतात मनीषा ताई नमस्कार. राणीताई म्हणत आहेत ओ आली. भालेराव दादा नमस्कार, जय मल्हार लाडके भावाला. मनीषाताई म्हणत आहेत चांगली गोष्ट केली, ओपन केलं, त्याचा फळ नक्कीच मिळणार. धन्यवाद बरं का ताई.
आपलं काम करून बघतोय <clears throat> नाही का. आपलं सगळंच बघून करायचंय आपल्याला, असं काय सेपरेट वेळ नाही आपला यूट्यूबच्या कामासाठी ताई. आपलं असं बकरांचं बघता बघता आपलं सगळं करता करता चालू आहे. नमस्कार मनीषा ताई, दादा म्हणत आहेत तुम्ही चालता चालता मेसेज वाचू शकता. हो, या काय बकरं चाललेत पाण्यावरती, मी मागून चाललेली. सगळं बकरांचं बघता बघताच करतोय ताई. काय संध्याकाळचं थोडा वेळ हे बसत असतील लाईव्हला, नाही तर आमची दिवस असं म्हणजे जेव्हा वेळ भेटन, बकरं थांबले कुठं पटांगणाला, तेव्हाच आपली लाईव्ह असते. हो, सकाळी राणीताईच्या लाईव्हला होती ना. मनीषा म्हणते, मनीषा ताई खरंच का? हो, मला वाटलं तर तात्या दादा गंमत करतात, पाहिली मी. भालेराव दादा बोला की, बुलेट म्हणत आहेत. तर आता पाण्यापाशी आलेत बकरे. बुलेट म्हणतायत काय? पाटील ताई म्हणतात बाय बाय वहिनी. बाय बाय ताई, काळजी घ्या. परत भेटू संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. शुभ दिवस. वेळात वेळ काढून भरपूर वेळ दिला तुम्ही माझ्या लाईव्हला. तुमचं मनापासून स्वागत, अभिनंदन. नमस्कार नमस्कार. फ्लावरचा चारा आहे. बकरं गच्च चारून आणलेत, वाघूर लावून ठेवलेली आहे. आता बारकाले पिल्लं ठेवलेत वाड्यावरती. संध्याकाळी उशीर झाला तरी टेन्शन नाही मग. काय काय काम चालू आहे राणी दिदी, भालेराव दादा, काय काम चाललंय आणि जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा सर्वांनी. काय नाही दादा. हो, जेवण झालंय. हरभरा कोळपणी. अरे वा राणीताई, मला आता हरभराच नाही दिसला इथं मा वाडा आहे तिथं. मी आता एवढ्यातले लक्ष दिलं नाही बरं का भाजीपाल्याकडं. आहे वाड्यावर तेच केलं नाही पटापटा तर काही नाही का. आणि आता मला हरभऱ्याची भाजी घ्यायची एक दिवस हिरवी हिरवी खायला. पण आता वाड्या शेजारी कुठं दिसलाच नाही मला हरभरा. पण आता बनवते एवढ्या एक दोन दिवसात हरभऱ्याची ओली भाजी. हो, जेवण झालं. हरभरा कोळपणी. हो का बालेराव दादा, 2-3 दिवस मी गावी होते ना, त्यामुळे लाईव्हला आली नाही कोणाच्या. मी सुद्धा 20 एक दिवस झाले असेल कोणाच्याच लाईव्हला नाही मनीष ताई. रविवारी गौरी आई बाबा दादा सगळ्यांना भेटले मी. होती भाजी, छान होती भाजी. हो, करायची ना आता बघा, एवढे एक दोन दिवसात करते भाजी मी ती. आता भेटनच मला. पप्पू दादा आणि वहिनीची भेट नाही झाली माझी. आम्ही लय टायमाने आलो, काय करता इकडं बकरांमुळं ना, नाही झाली असते आपली भेट. ह्यावडी ओके, चालेल ताई साहेब. फोन केला होता पप्पू दादाला मी. मनीष ताई म्हणतायत रामकृष्ण आहे, रामकृष्ण. इकडं वाड्यावरच लय लेट झालं, तरी थांबून राहिले होते माणसं आपल्यासाठी. हे व्यवसायाचा असा आहे, इथं किती वेळेत म्हटलं तर वेळेत आवरतच नाही हो. आपण म्हणलं ना एवढ्या टायमिंगमध्ये एवढं आवरून आपण जायचंच एवढ्या वेळेत, नाही होत ते शक्य. हे बकरांचं असं असतंय, काही ना काही रात चारायचे रात्या, परत काढायचे कोकरं करड. हो कबालेराव दादा नंबर आहे म्हणजे तुमच्याकडे पोदाचा? हो, आम्ही बोललोय फोनवरती दादा नाही. बाय ताई, बाय, काळजी घ्या बुलेट. पुन्हा भेटू संध्याकाळच्या लाईव्ह मध्ये. राणीताई, जेवण झालं का तुमचं? हो, जेवण झालं ताई. बाय, मग काम चालू आहे माझं. हो, चालतंय चालतंय चालतंय, धन्यवाद. मी पण एकच लाईक होईपर्यंत थांबणार आहे. जय मल्हार, जय मल्हार. बोलू संध्याकाळी. हो हो, नक्कीच संध्याकाळी पण लाईव्ह घेणार आहे आपण. चालतंय, सगळ्यांनी काळजी घ्या. ओके, चालेल. हो राणीताई, बाय. सर्वांनी या संध्याकाळच्या लाईव्हला. चालले ते बकरं निवांत रस्त्याने. म्हटलं चला आता थोडा वेळ का होईना घ्यावा लाईव्ह. तेवढंच करमून पण जातं एकट्या माणसाला, असं नाही का बोर होतं. तर तेवढंच आपलं जर वाड्यापासून निघल्यापर्यंत पासून तर पाण्यावर येईपर्यंत लाईव्ह चालू राहिली तर तेवढंच आपलं. आम्ही थांबलो असतो पण काय करणार, आमची जत्रा होती ना. बरोबर, आमच्या गावची लोक 4 वाजता जेवायला येणार होते म्हणून आम्ही आलो. बरं झालं बोले, काय नाही, जाऊ द्या, सगळंच बघायला लागत आहे आपल्याला. आम्ही मस्त आवरलो, पण आता काय त्यांच्या ताब्यात दिले. मस्त लांब यायचं इथून आहो घरून साकूरला. तरी आम्ही असं रानातूनच आलो होतो, कपडे सुद्धा बदलले नव्हते, तसंच आलो डायरेक्ट तिथं. एका रस्त्याच्या कडाला मोटर चालू होती, तिथं तोंडात पाय धुतले आणि डायरेक्ट मंदिरापाशी आलो. म्हणलं आता आपण वाड्यावर गेलो का कपडे बदलताना हे ना, असंच आलो होतो आम्ही डायरेक्ट.
10 नंबर लाईक डन. धन्यवाद सासूबाई. अशोक दादा धन्यवाद. मीनाक्षी मावशी नमस्कार, जय मल्हार. अशोक दादा नमस्कार, जय मल्हार. मनीषाताई म्हणत आहेत धन्यवाद धन्यवाद. अशोक दादा कसे आहात? सासूबाई तुम्ही कशा आहात? लय दिवसापासून गाठ भेट नाही आपली. सर्व मजेत आहेत का? बघा इथं पाणी ही तळई हे इथं पाण्यावर आले बकरं घेऊन. सर्वांचं स्वागत अभिनंदन माझ्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. ताई तुम्हाला नमस्कार, जय मल्हार. जय मल्हार दादा, काय काम चालले? जेवण केलं का? सासूबाई तुम्ही जेवलात का? हो झालं आहे ताई. हो हो चालते चालते दादा, धन्यवाद धन्यवाद. तब्येत कशी आहे दादा? मेंढपाळ जय बाळूमामा, जय बाळूमामा. अशोक दादा काय काम चालले? जय बाळूमामा. मनोज भाऊ, मनोज भाऊ नाही येत का? मनोज भाऊ आहेत का हे? त्यांची ID का मनीष ताई? जय बाळूमामा, जय बाळूमामा दादा. मनोज भाऊ कसे आहात तुम्ही? आता मी बी लय दिवस लाईव्हला नाही आले, त्यामुळे मला आता थोडंसं आज मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे दादा. जेवण झालं का दुपारचं मनोज भाऊ? मी पण बरी आहे, मनोज भाऊ ते अशोक दादा मस्त आहे. काय याच्या वावरात मेंढ्या चालत आहेत? चारत आता आहे का दादा? फ्लावरचं शेत आहे बरं का चारायला. चारून संध्याकाळची वाघूर लावून मी बकरं पाण्यावर घेऊन आलेली. इथं असेच हिरवाटाला थांबल्यात. रात्री दारी धरल्यामुळे दिवसा निवांत आहे. म्हणजे काय दादा नाही समजलं मला. अशोक दादा फ्लावरचं शेत आहे, तिथं चारून आणल्या तर आता इथं पाणी पाजलं का इकडून पाणी, आणि आता थांबल्या तिथं थोड्या वेळ टाइमपास करायचा आणि मग पुन्हा जायचं वावराकडे घेऊन. संध्याकाळची वाघूर पण लावून आलेली मी आज. अशोक दादा काय हो नाही समजलं मला. मला समजलं का मनीषा ताईंना कोण आहे अजून? रात्री दारी धरल्यामुळे मला नाही कळालं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मनीष ताई, काय खाल्लं हो आज? मी केलं तर पातळ वांग्याचं कालवण. लय पातळही नव्हतं केलं, काळा मसाल्याचं केलं होतं. खुरासणं तेन घालून. लय दिवस झाले ते शेंगदाण्याचं फार खावतच नाही कालवण. मग खुरासणं तेन घालून काळ्या मसाल्याचं वांग्याचं कालवण, चपात्या आणि आपले नाही का ते आपण करतोय कायम आपल्या घरी ते वेपर्स सारखे काप केले बटाट्यांचे आणि तव्यावरती चटणी केली होती आणि चपात्या. जेवलोय. जे मला ताई तुम्ही म्हणाल्या काय चाललंय म्हणून मी सांगितलं. हो का? चालतंय चालतंय. पेमेंट पर दादा आहेत, मी वाचलं नव्हतं. मनोज भाऊ सारखाच फोटो आहे त्यांचा पण बाळूमामाचा. हो. मेंढपाळ. हो बरोबर आहे, तेच म्हटलं ना मी. मी न मला पण नाही माहिती आता कसं, कारण मी लय दिवसापासून लाईव्हच घेतली नाही ना मनीष ताई. आणि कोणाच्या लाईव्हवरती नाही, त्याच्यामुळं नाही ओळखू येत ना माणसाला. लाईट रात्रीची असल्यामुळे जागरण झालं आणि दिवसा काम करू वाटत नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे. तर असंच काहीतरी म्हणायचं होतं. आणि रात्रीचं जर पाणी भरलं ना दिवसा मग असं म्हणजे नाही का कंटाळाच येतो रात्रीचं जर पाणी भरल्यावर. फु! चला मग सर्वांनी आराम करा. अशोक दादा, मनीषाताई. पुन्हा भेटू संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. यांना पण वेळ नव्हता आज, बाळाला नेले डॉक्टरकडे, त्याच्यामुळं म्हणलं चला मग आता आपण तरी घेऊ थोडा वेळ लाईव्ह, म्हणून मी घेतली. संध्याकाळी परत घेऊ. चला बाय सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा.